नमस्कार. आज करमाळा तालुक्यामध्ये एक दुःखद घटना घडलेली आहे. मराठा आरक्षणासंदर्भात आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये युवकांनी अनेक वेळा आत्महत्या केलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने व त्याच पार्श्वभूमीवर करमाळा शहरामधील एक मराठा आरक्षणाच्या लढ्यामधील एक अग्रगण्य नाव म्हटलं तर बलभीमदादा राखुंडे हे होतं. प्रत्येक वेळेस मनोज जरांगे-पाटील यांची भेट घेणं असेल किंवा आरक्षण कसं मिळेल यासाठी मराठा समाजातील युवकांना आणि सर्वांनाच प्रेरणादायी अशा प्रकारचे वक्तव्य करणं आणि सर्वांनाच मराठा आरक्षणासंदर्भातील भूमिका त्यांच्या स्पष्टपणे समजावून सांगणं हे बलभीमदादा राखुंडे यांचं व्यक्तिमत्व होतं. आज त्यांनी मराठा आरक्षण मिळावं ह्यासाठी आत्महत्या केल्याचं एक चिठ्ठी लिहिलेली आहे आणि आत्महत्या केलेली आहे. त्या चिठ्ठीमध्ये नेमकं सविस्तरपणे काय आहे, तर त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी असं लिहिलं आहे की मी आत्महत्या करत आहे मराठा आरक्षणासाठी व माझी कोणाविरुद्धही तक्रार नाही. म मनोज जरांगे-पाटील हे जे मराठा आरक्षणासाठी लढत आहेत त्या लढ्यासाठी मी पाठिंबा देत असून मी आत्महत्या करत आहे अशा प्रकारची त्यांनी चिठ्ठी लिहिलेली आहे व त्यांची आत्म त्यांनी या स अशा प्रकारची चिठ्ठी लिहून आत्महत्या केलेली आहे. मराठा समाजासाठी लढत असलेले मनोज जरांगे-पाटील यांनी सांगितलेलं आहे की मराठा तरुण युवक किंवा इतर कोणीही असतील त्यांनी आत्महत्या करू नये व मी आरक्षण मिळवून देणारच आणि ते कोणत्याही पद्धतीनं असेल तर ओबीसीमधून पन्नास टक्केच्या अनुषंगाने मग त्यासाठी मला आमरण उपोषण असतील किंवा रस्त्यावरचं आंदोलन असेल ते करावं लागलं तरी बेहत्तर, परंतु माझा जीव गेला तरी सुद्धा मी मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही अशा प्रकारची भूमिका घेऊन त्यांनी आव्हान केलेलं आहे की माझ्या मराठा समाजातील युवकांनी आणि इतरांनी आत्महत्या करू नये. जर यांनी जर आत्महत्या केली तर मी आरक्षण मिळवायचं ते नेमकं कोणासाठी मिळवायचं अशा प्रकारचं आव्हान केल्यानंतर सुद्धा आज कुठेतरी करमाळा शहरातून मराठा आरक्षणासाठी आत्महत्या होताना दिसून येते. तर येत्या काळामध्ये सुद्धा मराठा समाजातील युवक, तरुण किंवा वयोवृद्ध आणि इतर कोणी असतील यांनी आत्महत्यासारखी कुठलीही टोकाची भूमिका घेऊ नये व मनोज जरांगे-पाटील यांना जर ते आपले नेते मानत असतील, जर त्यांनी सांगितलेल्या सूचना वेळोवेळी जर ते पाळत असतील तर त्यांनी वेळीच अशा प्रकारची जी काय त्यांच्या ज्या भूमिका असतील त्या उग्रपणे मान न मानता मनोज जरांगे-पाटील ह्या सूचना देत आहेत त्या जर पाळल्या तर मराठा आरक्षण मिळवण्यासाठी नक्कीच फायदा होणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी करमाळा येथून सिद्धार्थ वाघमारे. मराठा आरक्षणाचं हे आंदोलन पेटलेलं आहे आणि करमाळा तालुक्यातील आणि मराठा आरक्षणातील एक अग्रगण्य नाव म्हटलं तर बलभीमदादा राखुंडे हे होते.
बरं.
आज त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी कुठेतरी आत्महत्या केली आहे, काय सांगा?
ह्याच्याबद्दल असं सांगायचं की माझ्या जन्मापासून ते आ- समाजाच्यासाठी आ- आरक्षणासाठी झगडत आहे. गेले जवळजवळ पस्तीस वर्ष आज माझं वय आहे, त्याच्या पूर्वीपासून ते समाजासाठी अ, बलिदानाचा आज त्यांनी अ, बलिदान दिलेलं आहे.
याविषयी त्यांच्यासोबत काही गेल्या आठवड्यात वगैरे चर्चा झाली होती का की त्यांनी काही
आणि चर्चा झाली होती की त्यांनी प्रत्येक वेळेस सांगत होते की बाबा ज्यावेळेस मरून मनोज जरांगे पाटलांचं साहेबांचं जिथं जिथं कुठं आरक्षणाच्या संदर्भात अं, भूमिका असेल तिथं जाऊन हजेरी देणे किंवा त्यांच्यासोबत राहणे.
आता मनोज जरांगे-पाटील यांनी अनेक मराठा युवकांना आणि प्रत्येकाला सांगितलेलं आहे की आत्महत्या करू नका, परंतु आरक्षण मी मिळवून देण्यासाठी समर्थ आहे आणि आरक्षण मी मिळवून देणारच हे सांगितलेलं असताना सुद्धा आत्महत्या करण्याची आता परत सुद्धा का वेळ येतो?
सा त्याच्यात असं की बाबा आरक्षणाचं त्यांनी डि डिक्लेअर केलेलं असताना त्यांना सरकारने अं, का वेळ लागतो ह्याच्यासाठी सरकारनं त्यांनी हे पाऊल उचल.
हे जी चि- त्यांनी काही चिठ्ठी वगैरे सोबत सोडली होती, चिठ्ठीत काय उल्लेख होता?
हो आहे ना. चिठ्ठीत असा उल्लेख आहे की बाबा समाजासाठी आरक्षण मिळावं हा माझा उद्देश आहे आणि जरांगे पाटलांना अं, ह्याच्या सहमती अं, मिळावी आंदोलनासंदर्भात असं मी लिहिलेलं आहे त्याच्यात.
बापू, मराठा समाजाला आरक्षण मिळावं ह्या प्रत्येकाची भावना आहे आणि त्याचप्रमाणे बलभीमदादा राखुंडे यांची सुद्धा तीच भावना होती, समाजाला आरक्षण मिळावं. प आणि त्या संदर्भात असे ऐकण्यात येते की तुमच्यासोबत सततची याविषयी चर्चा होत होती, काय त्या चर्चा काय
अलीकडच्या काळात त्यांची तुमची या संदर्भात चर्चा झाली?
खरं बघितलं तर आज मोठं दुःख मराठा समाजावरती दादांच्या रूपानं आज त्यांच्या जाण्याने झालेलं आहे. दादांनी वेळोवेळी मराठा समाजासाठी खूप प्रयत्न केलेत, म्हणजे आत्ताच नाही, दादांचा लढा त्यांच्या तरुण वयातच त्यांनी मराठा समाजासाठी काम चालू केलं होतं. ज्या ज्या वेळेस दादांसंग चर्चा व्हायची त्या त्यावेळेस दादांचं फक्त एकच असायचं की माझ्या गोरगरीब मराठा समाजातील तरुणांना नोकरी मिळाली पाहिजे, त्याच्यामध्ये आरक्षणसाठी दादा कायम झटत होते. त्यांची समाज आज दुःख झालेलं आहे आम्हाला की त्यांची पोकळी निर आमच्या समाजात पोकळी निर्माण झालेली. त्यांच्या कुटुंबाच्या पाठीमागं करमाळा शहरातील तालुक्यातील सकल मराठा समाज त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे असं मी या निमित्ताने म्हणतो.
कुटुंबियांच्या बाबतीत आपण चर्चा केली?
झाली चर्चा. कुटुंब त्यांचं जर आज जरी दुःखात असलं तरी त्यांच्या कायम पाठीशी मराठा समाज कायम पाठीशी राहील.
या निमित्तानं सकल मराठा समाजाच्या वतीने आपण काय आवाहन?
की आव्हान एवढंच करतो की जे दादांचं जे पाऊलं होतं त्या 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 ते पाऊल आपण ते तसं करू नये की की त्यांनी सकट जरांगे पाटील यांनी सकट आवाहन केले की शेवटच्या टोकाला तुम्ही जाऊ नका, आरक्षण घेतल्याशिवाय तर आपण गप्पच बसणार नाही, परंतु हे पाऊल टाकू नये असे मी समाजाला विनंती करत आहे.
आज जरांगे पाटलांनी देखील
आता आपण राजकारणामध्ये सक्रिय आहात आणि राजकारणामध्ये सक्रिय असताना सुद्धा राजकारणामध्ये आता मराठा आरक्षणापासून कुठंतरी समाजाला दुर्लक्षित करण्यासाठी विविध विधाने केली जात आहेत. त्यामध्ये अं, भिडेंचं विधान म्हटलं तर त्यांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज हा वाघ सिंह आहे, त्याला आरक्षणाची गरज आहे.
अशा विधानांमुळं तीव्रता वाढते का?
कुठेतरी मग मराठा समाजाच्या कुठेतरी भावना किंवा अशा प्रकारे भरकटला जात नाही.
भावना तर दुःखदच आहेत, परंतु आज त्या बोलण्यावरती उचित ठरत नाही, कारण आमच्या सगळ्याचे आधारस्तंभ आज आमच्यातनं निघून गेल्यामुळे आज आम्ही सर्व शहरवासी या दुःखामध्ये आहे, त्याच्यामुळे त्याविषयी आज मी बोलू शकत नाही. परंतु दादांनी ज्यासाठी केले ती करमाळा शहरातील मराठा समाज कदापिही म्हणजे विसरणार नाही. कायम दादांच्या पाठीशी, दादांच्या कुटुंबाच्या पाठीशी समाज कायम राहील.